नमस्कार, मी सरोजिनी मरळकर. आज मी Mooli Paratha करणार आहे. मुळ्याच्या भाजीमध्ये फायबर, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम आहे. यामुळे वजन कमी करण्यास मदत होते, तसेच अपचन, गॅससारख्या पोटाच्या तक्रारी दूर होऊन इम्युनिटी वाढते. याच्या नियमित सेवनाने त्वचा साफ राहून अंगावरील सूजही कमी होते. लिव्हर, किडनी स्वस्थ राहण्यासाठी मुळ्याचा बहुउपयोग आहे. तसेच मुळ्यामुळे शरीरातील डिटॉक्स होते. ज्यादातर लहान मुलेच नव्हे तर मोठी माणसेही मुळा खाण्यास जरा नाकच मुरडतात, होय ना? कारण याला स्वतःचा एक असा गंध आहे. शरीराला सर्व अन्न पोषक जावे म्हणून मग आम्हा स्त्रियांना नवनवीन युक्त्या कराव्या लागतात. तर आज मी Mooli Paratha करणार आहे. ही रेसिपी मला माझी मैत्रीण दिल्लीतील कुमकुम हिने शिकवलेली आहे. सर्वप्रथम मी मुळा घेऊन त्याची वरची साल काढून टाकली आहे आणि तो खिसणीने खिसून घेतलेला आहे. मुळ्याला स्वतःच्या अंगचे पाणी असल्यामुळे त्याचे सर्व पाणी दोन्ही हाताने घट्ट दाबून मी मुळा घेतलेला आहे. हवं तर आपण याचा मलमलच्या कपड्याचा वापर करून सुद्धा मुळ्याचे पाणी काढून घेऊ शकतो. दिल्लीमध्ये पराठा गल्ली म्हणून प्रसिद्ध आहे. यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्यांचे पराठे बनविले जातात, जसे आलू पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, अंडा पराठा यासारखे विविध प्रकारचे पराठे बनविले जातात. आहारासंदर्भात अशी एक म्हण आहे की नाश्ता हा राजाप्रमाणे करावा, दुपारचे जेवण हे राजकुमाराप्रमाणे असावे, तर रात्रीचे जेवण गरीब कंगालाप्रमाणे करावे. यामुळे आपले आरोग्य सुधारते. अशा प्रकारे मी मुळ्यामधील सर्व पाणी घट्ट पिळून घेतलेले आहे. हिरवी मिरची बारीक चिरलेली, हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली, मिरच्या, चवीपुरतं मीठ, हळद व अर्धा चमचा जिरे हे सर्व साहित्य खिसून घेतलेल्या मुळ्यामध्ये मी हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. मी अगोदरच चपातीचं पीठ मळून ठेवलेलं सैलसर आहे. ते पीठ आता या पिठाचे मी गोळे करून बाजूला ठेवलेले होते. या पिठाची लाटी लाटून यामध्ये तयार केलेले मुळ्या मुळ्याचं मिश्रण घालून पारी चारी बाजूनी बंद करून घ्यावी व वरील येणारे पीठ अधिकचे काढून टाकावे.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets. No plan, chasing vibes like seashells in the sand.
पिठामध्ये हा गोळा घोळवून घेऊन
Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag.
हा Mooli Paratha
Today's for us, no time to lag.
गोल लाटून घ्यावा किंवा तुम्हाला हवा असेल त्या आकारामध्येही लाटता येईल.
Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make.
Gas me अगोदरच लावून गरम करून पॅन ठेवलेला आहे.
Life's a tune, sing it till we break. Concrete warm under my bare feet. Crowds moving like a heartbeat.
तापलेल्या पॅनवर लाटलेला हा paratha मंद गॅसवर खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घ्यावा.
Skipping stones in city streams we find. Let's write a new story, leave the old behind. Someone's cooking love in the air, I swear. Every spark in their voices shows they care.
दोन्ही साईडनी त्याला तेल लावून
Colors splash like secrets on these walls, while laughter echoes through the halls.
हा paratha छान खरपूस भाजून घ्यावा.
Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break.
असा छान दोन्ही बाजूनी खरपूस भाजलेला हा पराठा बटरबरोबर खाण्यास एक लज्जतच वेगळी आहे. असा तुम्ही पराठा करून खा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, आणखीन कमेंट करा. अशाच साध्या सोप्या recipe पाहण्यासाठी पाहत रहा.
Feel the world just turning slow. Let the breeze.